नमस्कार मित्रांनो, Tech with Rahul या युट्यूब चॅनलवरती आपले हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आपले टेलिग्राम चॅनल सुद्धा असून या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी चॅनलची लिंक दिलेली आहे, त्या लिंकवरती क्लिक करून आपल्या टेलिग्राम चॅनलला अवश्य जॉईन करा, जेणेकरून विविध सरकारी योजनांचे महत्त्वाचे अपडेट्स तात्काळ आपल्या मोबाईलवरती आपल्याला मिळत राहतील. मित्रांनो, तुम्हाला सुद्धा तुमचा शेतीमाल नाफेडला विकायचा असेल तर आधी ऑनलाईन नोंदणी करणे आवश्यक आहे. मित्रांनो, नाफेडद्वारे शासकीय हमीभावावर शेतीमालाची खरेदी केल्या जाते. बऱ्याच वेळा बाजारभाव जास्त असेल अशा वेळी काही शेतीमालाची बाजारभावाप्रमाणे सुद्धा खरेदी केल्या जाते. जसे की सध्या खरीप दोन हजार तेवीस मधील उत्पादित तुरीची खरेदी हमीभावाने न करता बाजारभाव जे जास्त आहे त्याप्रमाणे केल्या जात आहे. तर चला मित्रांनो, पाहूयात नाफेडला शेतीमाल विकण्याकरिता ऑनलाईन नोंदणी कशा प्रकारे करायची याबाबत या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती.
मित्रांनो, नोंदणी करण्याकरिता पाच एम बी पेक्षा कमी साईजची तीन कागदपत्रे तुम्हाला आधी तयार ठेवायची आहे. त्यामध्ये आधार कार्ड, कॅन्सल चेक किंवा बँक पासबुक, त्यानंतर तुमच्या सर्व जमिनीचे रेकॉर्ड, यामध्ये सातबारा उतारा व आठ अ उतारे. तुमचे सातबारे उतारे जास्त असतील तर एका सिंगल पी डी एफ फाईलमध्ये तुम्हाला ते ठेवायचे आहे. हे तीन कागदपत्र नोंदणी करण्याकरिता आधी तुम्हाला तयार ठेवायचे आहे. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला ही जी वेबसाईट दिसत आहे या वेबसाईटला तुम्हाला ओपन करायचं आहे. ही वेबसाईट ओपन झाल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचं पेज ओपन होईल. तर या ठिकाणी रजिस्टर नाव म्हणून पर्याय आहे, या पर्यायावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर एक नवीन पेज अशा प्रकारचं तुमच्यासमोर ओपन होईल. त्यानंतर या ठिकाणी फार्मर रजिस्ट्रेशन म्हणून पर्याय आहे, या पर्यायावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर अशा प्रकारचं रजिस्ट्रेशन करण्याकरिताचं पेज तुमच्यासमोर ओपन होईल. मित्रांनो, आपल्या टेलिग्राम चॅनलवरती फार्मर रजिस्ट्रेशनच्या या पेजची लिंक मी दिलेली आहे. त्या लिंकवरती क्लिक केल्यानंतर डायरेक्ट तुमच्यासमोर हे पेज ओपन झालेलं तुम्हाला दिसून येईल. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला चालू स्थितीतला तुमचा मोबाईल क्रमांक टाकायचा आहे. त्यानंतर खाली दिसत असलेला हा कॅप्चा या खालच्या रकान्यामध्ये टाकायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी दिलेल्या टिकवरती तुम्हाला क्लिक करायचे आहे. त्यानंतर तुमच्या मोबाईल क्रमांकावरती एक ओ टी पी पाठविण्यात येईल. तो ओ टी पी तुम्हाला या ठिकाणी या रकान्यामध्ये टाकायचा आहे आणि लॉग इन या बटनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, अशा प्रकारचं पेज तुमच्यासमोर या ठिकाणी ओपन होईल. तर या ठिकाणी तुम्हाला तुमचं नाव आधार कार्डवरती ज्याप्रमाणे आहे त्याप्रमाणे या ठिकाणी टाकायचं आहे आणि त्यानंतर या ठिकाणी तुमचा आधार कार्ड क्रमांक टाकून या ठिकाणी व्हेरीफाय या बटनवरती क्लिक करायचं आहे.
त्यानंतर मित्रांनो अशा प्रकारे या ठिकाणी आधार व्हेरीफाईडचा मेसेज तुम्हाला या ठिकाणी दिसून येईल. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी फादर नेम म्हणजे तुमच्या वडिलाचं नाव तुम्हाला टाकायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी फार्मर कॅटेगरी सिलेक्ट करायची आहे. या ठिकाणी I button दिलेलं आहे, यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला फार्मर कॅटेगरी खाली या ठिकाणी तुम्हाला पर्याय दिसून येईल. तुमच्याकडे किती शेती आहे त्याप्रमाणे तुम्हाला लागू होत असलेला पर्याय या ठिकाणी फार्मर कॅटेगरीमध्ये तुम्हाला निवडायचा आहे. जसे की या ठिकाणी एक हेक्टरपेक्षा कमी तुमच्याकडे शेती असेल तर तुम्ही मार्जिनल फार्मर या ठिकाणी असाल. तुमच्याकडे जमीन एक हेक्टर ते दोन हेक्टरच्या दरम्यान असेल तर तुम्ही स्मॉल फार्मर आहात. तर अशा प्रकारे या ठिकाणी चार्टमध्ये दिल्याप्रमाणे तुम्हाला जे लागू होत असेल ते या ठिकाणी तुम्हाला फार्मर कॅटेगरीमध्ये या ठिकाणी क्लिक करून निवडायचे आहे. त्यानंतर क्लास कॅटेगरी म्हणून हा पर्याय दिलेला आहे. या ठिकाणी क्लिक करून तुम्ही जी कॅटेगरी बिलॉंग करत असाल ती कॅटेगरी तुम्हाला या ठिकाणी निवडायची आहे. त्यानंतर जेंडरवरती क्लिक करून तुम्ही पुरुष असाल तर मेल, महिला असाल तर फिमेल या ठिकाणी क्लिक करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी क्लिक करून तुमची डेट ऑफ बर्थ या ठिकाणी तुम्हाला निवडायची आहे. त्यानंतर या ठिकाणी क्लिक करून तुमचं राज्य निवडायचं आहे. या ठिकाणी क्लिक करून जिल्हा निवडायचा आहे. या ठिकाणी क्लिक करून तालुका, या ठिकाणी क्लिक करून तुमचं गाव आणि या ठिकाणी तुम्हाला तुमचा पिनकोड टाकायचा आहे आणि या ठिकाणी तुमचा पत्ता तुम्हाला टाकायचा आहे. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी अपलोड आयडेंटिटी प्रूफ म्हणून पर्याय दिलेला आहे. या ठिकाणी क्लिक करून तुम्हाला तुमचा आधार कार्ड या ठिकाणी अपलोड करायचं आहे. आधार कार्ड या ठिकाणी अशा प्रकारे सिलेक्ट केल्यानंतर खाली तुम्हाला या पेजला स्क्रोल करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी सेव्हचा पर्याय दिलेला आहे, या पर्यायावरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर या ठिकाणी are you sure want to save basic detail असं विचारलं जाईल तर या ठिकाणी येस या पर्यायावरती क्लिक करायचे आहे. तर अशा प्रकारे तुमचं रजिस्ट्रेशन या ठिकाणी सक्सेसफुली झाल्याचा मेसेज तुमच्या मोबाईलवरती सुद्धा तुम्हाला येईल. तर आता या पेजला तुम्हाला परत एकदा वरच्या साईडला स्क्रोल करायचं आहे. वरच्या साईडला स्क्रोल केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी बँक डिटेल म्हणून पर्याय दिसेल तर या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचे आहे. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला तुमची बँक डिटेल या ठिकाणी टाकायची आहे. जसे की या ठिकाणी अकाउंट होल्डर नेम म्हणजे तुमचं नाव तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर तुमचं बँक खातं ज्या बँकेत आहे त्या बँकेचा I F S C code या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर फेच या बटनवरती क्लिक केल्यानंतर ऑटोमॅटिक तुमचं ब्रांच नेम आणि बँक नेम या ठिकाणी येईल. त्यानंतर तुमचा बँक अकाउंट नंबर या ठिकाणी टाकायचा आहे आणि परत एकदा तोच बँक अकाउंट नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी अपलोड बँक पासबुक किंवा तुमचा कॅन्सल चेक या ठिकाणी क्लिक करून तुम्हाला अपलोड करायचा आहे. ही संपूर्ण माहिती भरून झाल्यानंतर या ठिकाणी ॲड या बटनवरती क्लिक करायचं आहे. मित्रांनो ॲड या बटनवरती क्लिक केल्यानंतर खाली या ठिकाणी सबमिट म्हणून बटन आहे तर या बटनवरती सुद्धा तुम्हाला या ठिकाणी क्लिक करायचे आहे. त्यानंतर परत एकदा या ठिकाणी सेव्ह करायचे का अशी विचारणा होईल तर या ठिकाणी येस या बटनवरती क्लिक करायचे आहे.
तर अशा प्रकारे मित्रांनो तुमची बँक डिटेल सुद्धा या ठिकाणी सेव्ह होईल. त्यानंतर या ठिकाणी लँड डिटेल म्हणून पर्याय दिलेला आहे, या पर्यायावरती क्लिक करायचे आहे. मित्रांनो, लँड डिटेल्सवरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला तुमच्या जमिनीचा सर्वे नंबर म्हणजेच गट क्रमांक टाकायचा आहे. त्यानंतर तुमचा खाते क्रमांक या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर व्हेरीफाय या बटनवरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो लगेचच तुमची जमीन जितकी आहे तितकी जमीन तुम्हाला या ठिकाणी हेक्टरमध्ये तुम्हाला दिसून येईल. त्यानंतर ॲड या बटनवरती या ठिकाणी आता क्लिक करूयात. त्यानंतर खाली सबमिट म्हणून या ठिकाणी बटन आहे, यावरती सुद्धा क्लिक करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी क्लिक करून अपलोड लँड डॉक्युमेंटमध्ये तुमच्या जमिनीची कागदपत्र तुम्हाला अपलोड करायची आहे. कागदपत्र ही फक्त सिंगल पी डी एफ फॉर्मॅटमध्येच या ठिकाणी अपलोड करायची आहे. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला यस आणि नो विचारल्या जाईल, तर या ठिकाणी यस वरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर कन्फर्मेशन करिता परत एकदा या ठिकाणी विचारल्या जाईल, तर या ठिकाणी यस वरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला लागू होत असलेली सध्या सुरू असलेली शासनाची जी स्कीम आहे ती स्कीम तुम्हाला या ठिकाणी दिसून येईल. जसे की या ठिकाणी तूर प्रॉक्युरमेंट खरीप दोन हजार तेवीस ही योजना या ठिकाणी मला दाखविण्यात येत आहे. तुमच्या बाबतीमध्ये तुमच्या एरियामध्ये कदाचित या ठिकाणी स्कीममध्ये तुम्हाला दुसरी स्कीम या ठिकाणी दाखविल्या जाऊ शकते. तर या ठिकाणी मी आता तूर हे पीक नाफेडला विकण्याकरिता या ठिकाणी छोटासा चेकबॉक्स दिलेला आहे. या चेकबॉक्सवरती या ठिकाणी अशा प्रकारे टिक करतो आणि या ठिकाणी सबमिट या बटनवरती या ठिकाणी क्लिक करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी क्लिक करून तुम्हाला पी ए सी एस म्हणजेच प्रायमरी ॲग्रिकल्चर क्रेडिट सोसायटी किंवा एफ पी ओ म्हणजेच फार्मर प्रोड्युसर ऑर्गनायझेशन हा पर्याय निवडायचा आहे. मी या ठिकाणी पी ए सी एस हा पर्याय या ठिकाणी निवडतो. त्यानंतर या ठिकाणी डी सी सी बी हा पर्याय तुम्हाला निवडायचा आहे. डी सी सी बी म्हणजे डिस्ट्रिक्ट सेंट्रल कोऑपरेटिव्ह बँक. तर या ठिकाणी माझ्या बाबतीमध्ये the Aurangabad district central cooperative bank लागू होत असल्या कारणाने मी या ठिकाणी त्या बँकेची निवड या ठिकाणी करतो. त्यानंतर पी ए सी एस हा पर्याय या ठिकाणी दिलेला आहे. या ठिकाणी क्लिक करून मी औरंगाबाद तालुका शेतकरी सहकारी खरेदी विक्री संघ मला जवळ पडत असल्या कारणाने मी या ठिकाणी हा पर्याय या ठिकाणी निवडतो. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी बँक डिटेल्समध्ये तुम्ही जी बँक डिटेल्स दिलेली आहे ती बँक डिटेल्स तुम्हाला या ठिकाणी क्लिक करून अशा प्रकारे निवडायची आहे. त्यानंतर खाली या ठिकाणी तुम्हाला या छोट्याशा चेकबॉक्सवरती या ठिकाणी अशा प्रकारे टिक करायचं आहे आणि त्यानंतर खाली या ठिकाणी तुम्हाला सबमिट म्हणून बटन दिसेल, या बटनवरती तुम्हाला या ठिकाणी क्लिक करायचे आहे.
त्यानंतर या ठिकाणी परत एकदा तुम्हाला विचारणा होईल, तर या ठिकाणी येस या बटनवरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो लगेचच तुमची नोंदणी या ठिकाणी यशस्वी झाल्याबाबत कॉंग्रॅच्युलेशनचा मेसेज या ठिकाणी येईल आणि तुमचा ॲप्लिकेशन I D या ठिकाणी तुम्हाला दाखविल्या जाईल. तर या ठिकाणी ओके या बटनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही ऑनलाईन रजिस्ट्रेशन करू शकता.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ पाहून तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, तसेच इतरांकरिता हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तसेच मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि अद्याप आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर खाली लाल कलरच्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करून समोरील बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन माहिती आधारित व्हिडिओचे नोटिफिकेशन्स तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती मिळत राहतील. तर चला मित्रांनो, भेटूया लवकरच अशाच माहिती आधारित पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.